मित्रो नमस्कार. शेष विशेष Refresh with Nilesh या यूट्यूब चॅनलवर तुमचं हार्दिक स्वागत. अशाच एका ऐतिहासिक वास्तूत आपण आहोत. ही वास्तू आहे मेहकरमधील कंचनीचा महल. हा काय आहे कंचनीचा महल, ती कोण होती आणि यामागे काय इतिहास आहे आपण जाणून घेऊया. आपण सध्या बघतो आहोत कंचनीचा महल. तुम्ही बघा, याचे पिल्लर्स आपण पाहूया. विटा म्हणजे मातीच्या विटांचा बांधकाम असलेलं आणि चुना आणि पांढरी गडीची माती असलेलं हे रचनेचं बांधकामाच्या वैशिष्ट्य आहे. आणि हा या महालाचा जो आहे हा बाहेरच्या परकोटाचा भाग आहे किंवा ज्याला आपण पोर्च म्हणतो आपल्या घरचा, तशा पद्धतीची ही बाहेरची सगळी व्यवस्था आहे. इथे हवा उजेड हा अगदी चांगला राहील याचं खास बांधताना जे आहे ते लक्षात घेतलं गेलेलं आहे. आणि यात तुम्ही याचे कोनाडे आणि आर्च तुम्ही जर बघत असाल की कुठलाच मध्ये पिल्लर न देता किंवा प्रत्येक पिल्लरची रचना तुम्ही बघा, हा पिल्लर जो आहे हा मोठा आहे, त्यानंतर हा गोलाकार पिल्लर इथे दिलेला आहे आणि आर्च मात्र विटांचे जे लावलेले आहेत ते सगळीकडे तुम्हाला चांगले लावलेले दिसतील. त्याचबरोबर दगडी जे आहे ते याच्या काही बांधकामात दगड सुद्धा घडीव दगड वापरलेले आहेत, कोनाडे दिलेले आहेत. हा असं जेव्हा आपण चौकोन फिरतो तेव्हा सारखा भाग जो आहे तो आपल्याला आपल्या लक्षात येतो. आणि आतमध्ये जसा एखादा सभामंडप असतो किंवा आपला एखादा खोली असते किंवा हॉल असतो त्या पद्धतीचा हॉल आपल्या लक्षात येईल. याला सुद्धा चारही बाजूने दरवाजे दिलेले आहेत. आपण आतमध्ये येऊयात. हा तो कंचनीचा ऐतिहासिक महल आहे ज्यामागे आख्यायिका सांगितली जाते, ती आख्यायिका आपण ऐकणार आहोत. तर आतमध्ये गोलाकार छताला जे डिझाईन दिलेलं आहे ते पण विटांमध्येच आहे आणि चुन्याचा वापर काही प्रमाणात केलेला आपल्याला इथे दिसून येतो. अतिशय म्हणजे 44 डिग्री सेल्सिअस बाहेर तापमान असून देखील इथे थंड वातावरण किंवा थंड हवा असल्याचं आपल्याला अनुभूती येते. तुम्ही बघत असाल हे जे आर्च दिले आहेत हे सगळे चारही बाजूला चारही दरवाजांना सारखे दिले आहेत. कोनाड्यांची रचना देखील सारखी आहे. त्यावेळी उजेड पाडण्यासाठी, कारण लाईट नव्हते, आजच्यासारखी इलेक्ट्रिसिटी नव्हती, त्यामुळे ह्या भिंतीत जे कोनाडे दिले आहेत इथे दिवे लावून उजेड जो आहे तो आतमध्ये केला जायचा. आपण महालाच्या बाहेरच्या भागात येतोय, ढासळत चालला आहे. याकडे प्रशासनाचं, मेहकर नगर परिषदेचं कुठलंही आणि विशेषतः ज्या लोकांनी हे सांभाळायला पाहिजे त्यांचं देखील कुठलंच लक्ष इकडे नाही आहे. काही वर्षांमध्ये ही वास्तू नामशेष होईल की काय ही भीती जी आहे ती जाणवायला लागते आहे. आपण कंचनीच्या इतिहासाविषयी जाणून घेऊया, त्यासाठी बघत राहा माझं यूट्यूब चॅनल.